फलकावरती पाहायला मिळेल. पुन्हा एकदा स्ट्राईक वरती निखिल, इकडे उलटा पुलटा, पुन्हा एकदा चांगला फटका, डिफेंड लेगला चेंडू गेलाय सीमा रेखा पार, येतोय मात्र हा देखील मुख्य पंचांचा कॉल, षटकार 6 धावा. इकडे देखील जर पाहिलं तर पहिला चेंडू होता, पहिला चेंडू खेळला बरोबर एक दिशा दिली आणि आक्रमण मैदानाच्या आतमध्ये ऑन फायर निखिल सोळसकर येतील. 6-6च्या वरती धावफलकावरती धावांचा आकडा त्या मात्र 7 हा पाहायला मिळेल. एका साईड देखील आपण जर पाहिलं दोनही संघ बलवान आहेत आणि मॅच जी आहे ती पूर्णपणे रंगून जाईल. एक पहिला चेंडू देखील एक विजयचा आक्रमण विजयवरती देखील केलंय. इकडे इकडे हलकीशी काढा, ते पुन्हा एकदा लॉंग लेगला फटका जाईल सीमा रेखा पार, पुन्हा एकदा एक येतोय चौकार. मैदानाच्या आतमधून काय लॉलीपॉप दोनही चेंडू भेटलेत आणि दोनही चेंडूवरती पूर्णपणे रिव्हर्स आयटम केला. पहिला उलटा झाला आणि आता पुलटा. जवळजवळ जो पाहिलं तर पूर्णपणे आक्रमण इथे देखील केलंय, षटकार आणि त्याच्यानंतर ना हा चौकार. धाव अजून विजयकडे देखील 4 चेंडू शिल्लक आहेत. 4 चेंडूवरती प्रत्युत्तर देण्यासाठी सज्ज होईल का? परंतु इथे पुन्हा एकदा फटका जातोय डीप स्क्वेअर लेगला, येतोय तो चौकार आणि 4 धावा. देखील जर पाहिलं तर निखिल देखील एक थांबण्यासाठी तयार नाहीये, परंतु विजयने देखील एक 3 चेंडू हाताळले, तीनही चेंडूवरती भरपूर धावा देखील खर्च केल्यात. परंतु इथे विजय नावामध्ये तुझ्या विजय आहे आणि तुझ्या विजयाचा आकडा 15 धावांवरती येऊन ठेपलाय घाटदरी संघ. इथे इकडे हलकीशी देखील एक कडा मैदानाच्या आतमध्ये लॉंग लेगला पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण सजवण्यासाठी डाऊन the ball, पुन्हा एकदा चेंडूचा वेग समांतर होता जमिनीला, चेंडू झालाय फरार, येतोय चौकार 4. जवळजवळ जो पाहिलं तर 4 धावांचा पाडा इथे देखील सुरू झालाय आणि सलग 3 चौकार निखिल सोळसकरच्या बॅटमधून देखील आपल्याला पाहायला मिळतील. एक अफलातून खेळी देखील एक निखिल देखील थांबण्यासाठी तयार नाही. एक महत्वपूर्ण मॅच आहे, दोनही मागील षटकामध्ये पूर्णपणे धुमाकूळ घातलेला निखिल सोळसकर ऑन फायर. ओ आल्या सरसी चेंडूला स्टँड अँड डिलिव्हर, मिलेंगे मॅक्सिमम 6, षटकार आणि षटकार. मैदानाच्या आतमध्ये पहिल्या चेंडूचं स्वागत केलंय राहुल ठोंबरेच्या आणि पूर्णपणे आक्रमण जे आहे ते मात्र याही फलंदाजाने बनवून दाखवले. मिळतील त्या 6 धावा पहिल्या चेंडूवरती. देखील जर पाहिलं तर अजून देखील एक राहुलकडे 5 चेंडू उरले, तर 5 चेंडूवरती जर वीक पुढील चेंडू मैदानाच्या आतमध्ये एक पावरचा पूल, वाघाची दाढ फोडलाय पहाड, लॉंग लेगला पोहोचवलाय चेंडू ट्रॅव्हल करून, षटकार मिळतील त्या 6. देखील जर पाहिलं तर पूर्णपणे आक्रमण केला, लोवर चेंडू होता, लोवर वरती पूर्णपणे पावरचा पूल बनवला आणि मिळतील त्या 6. जवळजवळ पाहिलं आक्रमण पूर्णपणे मैदानाच्या आतमध्ये निखिल सोळसकर आता देखील थांबण्यासाठी तयार नाहीये. आक्रमण जे आहे तुम्ही कोणताही चेंडू टाका मैदानाच्या आतमध्ये, फक्त गोलंदाजाच्या शिंदड्या करणं ते माझं काम आहे. इकडे मैदानाच्या आतमध्ये आक्रमण देखील जवळजवळ.